मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी या मिलिंद कॉलेजमध्ये आलेलो आहे, छत्रपती संभाजीनगर येथील, आणि या ठिकाणी भिक्खू करुणानंद थेरो यांचा महाथेरो समारंभ आणि कठीण चिवरदान धम्म सोहळा पार करण्यात येत आहे. या ठिकाणी हे फार मोठा टेंट या ठिकाणी उभा केलेला आहे आणि सर्व महाराष्ट्रातून त्या बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि भिक्खू संघातर्फे त्या धम्मदेशना घेत नाहीत.
तर या ठिकाणी माझ्या उजव्या बाजूला आमचे मार्गदर्शक, ज्यांच्याकडे पाहून, ज्यांची प्रवचन ऐकून, ज्यांचं धम्माचं कार्य आम्हाला नेहमी प्रेरणा देणारं ठरलेलं आहे, त्यांच्याकडे असलेलं प्रवचनाचं कौशल्य, लोक जोडण्याचं कौशल्य, माणसं जोडण्याचं कौशल्य, असे पूजनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर पुणेला असतात.
आपण
अयोध्यालाही काम सुरू आहे. नांदेड, लातूर, उस्मानाबाद.
स्थान देऊन इथं वेळाचा वेळ काढून उपस्थित राहिलेले आहेत. भंतेजींचं आपण स्वागत करावे. त्याचबरोबर आपल्या औरंगाबादमध्ये शहरामध्ये मिलिंद महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आणि पाली विभाग प्रमुख म्हणून ज्यांनी एक बहुमान प्राप्त केला आणि औरंगाबादमध्ये राहत असताना नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करीत राहिले आणि करीत आहे, असे आमचे प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपालजी महास्थवीर भंतेजी येथे उपस्थित आहेत. आपण त्यांचं स्वागत करावे. त्याचबरोबर आमचे डॉक्टर इंद्रवंशी महास्थवीर भंतेजी सुद्धा
इथे यूपीमधून, नेपाळमधून उपस्थित आहेत, त्यांचंही आपण स्वागत केलं पाहिजे. दौलताबाद जवळ मावसाळा या गावामध्ये डोंगरावरती गेल्या अनेक वर्षांपासून धम्माचं नंदनवन फुलविणारे, विशाल धम्म परिषदेचे आयोजक असलेले पूजनीय भिक्खू यस प्रज्ञाबोधीजी महास्थवीर हेही इथे उपस्थित आहेत. भंतेजींचंही आपण स्वागत केलं पाहिजे. त्याचबरोबर आमचे मित्र डॉक्टर हर्षबोधीजी महास्थवीर, ज्यांना नुकतीच PhD प्रदान झालेली आहे, हेही इथे उपस्थित आहेत. भंतेजींचं आपण स्वागत करावं. त्याचबरोबर पहिल्यांदाच मला वाटतं आपल्या औरंगाबादमध्ये, आताच छत्रपती संभाजीनगरमध्ये आमची फार इच्छा होती, आमचे उपगुप्त भंतेजी असतील, खेमधमो भंतेजी, धम्मसेवक भंतेजी, विशुद्धानंद बोधी भंतेजी, भिक्षू संघ, आम्ही नेहमी चर्चा करताना विचार करतो की समाजामध्ये बाबासाहेबांचं काम करतो म्हणणारे भरपूर संघटना आणि लोक आहेत. उद्देश एकच आहे, परंतु सत्य वास्तविक परिस्थिती जर पाहिली, तुमचा जर अपवाद वगळला, तुम्ही लय चांगले बापा, तर एका माणसाचं, एका संघटनेचं दुसऱ्याच बरोबर पटत नाही. मीच मोठा, मीच हुशार आणि आमचंच बरोबर आहे आणि आम्हीच काय ते बाबासाहेबांनी सांगितल्यानुसार वागतो आणि काम करतो, हा आविर्भाव आणि अहंकार बऱ्याच लोकांमध्ये पाहायला मिळतो. तेव्हा भंतेजी बरोबर, उपगुप्त भंतेजी बरोबर आमच्या जेव्हा चर्चा झाल्या तेव्हा आम्ही विचार केला, तर आम्ही पण आंबेडकरवादी भिक्खू आहोत, म्हणून सगळ्यांनी मिळून जर काम केलं तर ज्या आपल्या बापाने आपल्याला भारत बौद्धमय करायला सांगितला त्यांचं स्वप्न जर साकार करायचं असेल तर सगळ्या संघटना ज्या म्हणतात की आम्ही धम्माचं बाबासाहेबांचं काम करतो, त्या जर एकत्र आल्या आणि एका दिलानं जर काम करू शकल्या तर निश्चितपणे भारत बुद्धमय बनल्याशिवाय राहणार नाही बघा. आणि त्या बुद्धमय भारताच्या साठी म्हणून भिक्खू संघामध्ये अकोल्याला राहून मोठं धम्माचं प्रचाराचं काम करणारे आमचे चैत्यभूमीचे व्यवस्थापक आणि मार्गदर्शक असलेले पूजनीय श्री संघपाल महास्थवीर भंतेजी सुद्धा इथे आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिले. भंतेजींचंही आपण स्वागत केलं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठा भिक्खू संघ उपस्थित आहे. आता म्हणजे स्वागत होणारच आहे बाबा, पण आज आम्ही पण महाथेरो होणार आहोत, म्हणून महाथेरो भंतेजी जे आहेत त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. सगळे भिक्खू इथे मोठं काम करतात. व पुढच्या लाईनला बसलेले, मागच्या लाईनला बसलेले, त्याच्या मागच्या, त्याच्या मागच्या, त्याच्या मागच्या लाईनला बसलेले सर्व भिक्खू आदरणीय आहेत, पूजनीय आहेत. प्रत्येकाचं सुंदर असं काम आहे धम्माचं. या महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही कुठेही जा, खेड्यात जा, शहरात जा, तिथे कोणते ना कोणते भिक्खू धम्माचं सुंदर प्रकारे कार्य करीत आहे. एकदा त्या सर्व भिक्खूंसाठी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आपल्या पुण्यावरून आमचे नागघोष भंतेजी आलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करावं. आणि यानंतर ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतो आहे, तुम्हाला आवर्जून सांगेल सुरुवातीला की हा जो एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रम होतो आहे, आपलं जे ग्रेट हॅपीनेस युट्यूब चॅनल आहे,
आपल्यापैकी बहुतेक जण आपल्या चॅनलवरून प्रवचन ऐकत असाल, जरा हात वर करा बापा, आले का नाही समजत. कॅमेरा फिरवा बाबा यांच्याकडे. तर गेल्या काही दिवसांपासून, वर्षांपासून the great happiness या युट्यूब चॅनलच्या, करा खाली हात करा, हे काम सुरू आहे, माणसं जोडण्याचं काम सुरू आहे. माझं वैयक्तिक तत्व आहे, माझा एक नारा तयार केलेला आहे मी, कोणी वंदो अथवा निंदो, जगेल तर चिवरामध्ये बाबासाहेबांचं काम करण्यासाठी आणि मरेल तर चिवरामध्ये बाबासाहेबांचं काम करण्यासाठी, हा आपला नारा आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातीलच नव्हे तर तुमच्यात बसलेले तेलंगणा, कर्नाटक, गुजरात इथूनही श्रद्धावंत उपासक उपासिका आले, छत्तीसगडहून पण उपासक उपासिका आले, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमधून इथे उपासक उपासिका आलेले आहेत. आणि त्यातही अभिमानाने मला सांगायला आनंद होईल की फक्त बौद्ध लोकच इथे बसलेत असं तुम्ही समजता कामा नये, तर बौद्धेतर लोकही तुमच्या आजूबाजूला बसलेले आहेत या कार्यक्रमामध्ये. ही उपलब्धी आपल्या the great happiness या यूट्यूब चॅनलची आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुमच्यात कोणाला असं वाटायला नको, बापा कोणाकडे गेले होते पावती बुक घेऊन, कोणा कोणाला वर्गणी मागितली असेल, तर तसा कोणाच्या मनात गैरसमज असेल तर तो डिलीट मारा. वैयक्तिक कोणालाही कधीही आतापर्यंतच्या जीवनामध्ये आपण काही मागितलेलं नाही. हा एवढा सर्व फोटोग्राफीसाठी दान देणारा मस्के परिवार असेल किंवा आता बाबा मी बोलत नाहीये कारण पूज्य भिक्षू संघा, मी लहान आहे भिक्षू संघामध्ये, जरी महाथेरो होत असलो तरी लहानच आहे, संघ मोठा आहे. करुणानंद भंतेजी एकटे मोठे नाही, हे उपासक उपासिकांनी लक्षात ठेवावं. मोठं कोण आहे? महाप्रजापती गौतमी आईला भगवान बुद्ध म्हणाले, आई मी मोठा नाहीये, बुद्ध जरी असलो तरी बुद्ध सदा सर्व काळ असतात आणि ते संघातच असतात. संघ कधी मरत नाही, म्हणून येच संघा अतीता च येच संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा अहं वंदामि सब्बदा. म्हणजे भगवंताचा जो संघ आहे त्या संघाला आपण जो शरण जातो आहे तो भूतकाळातील, वर्तमानातील आणि भविष्यातील. तेव्हा पूज्य भिक्षू संघाचं स्वागत होईल. लिस्ट वाचून दाखवतो.
एक एक भिक्षू जणू पाठशाला, पूर्वेस नवधम्म उदयास आला. एक एक भिक्षूमध्ये फार मोठी ताकद आहे. आज एका करुणानंद भंतेजींच्या आवाजावरती आपण सर्वजण या ठिकाणी त्यांचा हा महाथेरोचा समारंभ आणि कठीण चिवरदानाला उपस्थित आहात. अशा अति गौरवनीय, अति वंदनीय, अति पूजनीय भिक्खू संघाचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा मी काही उपासकांची नावे घेतो, त्यांनी त्वरित या ठिकाणी येऊन भिक्खू संघाचं स्वागत करावं. उपासिका सुहानी संदीप मोरे, मुंबई, पल्लवी।
आपल्या वाहनांसाठी सुसज्ज अशी पार्किंग व्यवस्था. थांब्याच्या ग्राउंड फ्लोअरला अगदी समोरच्या बाजूस भव्य अशी शॉपिंग कॉम्प्लेक्स देखील आहे. या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये तुम्ही खरेदी करू शकता बौद्ध साहित्य तथा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या सुंदर अशा मूर्त्या, त्याचबरोबर बौद्ध धर्माशी संबंधित असणारे सर्व काही.